शिक्षणाधिकारी मंगला धुपे यांच्या बदली व भ्रष्टाचार चौकशीच्या मागणीसाठी शिक्षकांचं आमरण उपोषण. शिक्षण विभागातील भ्रष्टाचार, प्रलंबित वेतन आणि प्रशासकीय अनियमितता विरोधात आंदोलन तीव्र स्वरूपात सुरू झालंय. शिक्षणाधिकारी मंगला धुपे गेल्या 6 ते 7 वर्षापासून त्याच पदावर कार्यरत असून त्यांच्या संपत्तीची SIT चौकशी करण्यात यावी, या मागणीसाठी NS बनकर यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. बनकर यांनी आरोप केलाय की विभागातील आर्थिक गैरव्यवहार वाढत आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन वितरणात विलंब होत आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की जोपर्यंत मंगला धुपे यांची बदली व त्यांची अघोषित संपत्तीची चौकशी होत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील.
दादा, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहात, काय मागणी आहे तुमच्या?
या ठिकाणी आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025पासून माध्यमिक शिक्षण विभागाच्या जिल्हा परिषदच्या कार्यालयासमोर आजपासून उपोषणाला, आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. माझ्या प्रमुख मागण्या आहेत की 2 वर्ष 4 महिन्यापासून थकीत वेतन व चालू वेतन हे माझं जिल्हा परिषद शिक्षण विभाग व वेतन पथक कार्यालयाने रोखलेलं आहे, ते तात्काळ देण्यात यावं. त्यानंतर शिक्षणाधिकारी मॅडम मंगला धुपे मॅडम ह्या बऱ्याच प्रदीर्घ काळापासून, 6 ते 7 वर्षापासून या ठिकाणी त्या एकाच कार्यालयामध्ये सतत कार्यरत असल्यामुळे त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नापेक्षा जास्त स्रोत असलेल्याची चौकशी करून त्यांची संपत्ती व मालमत्ताची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच उच्च शिक्षणासाठी, वैद्यकीय शिक्षणासाठी त्यांचे पाल्य मुलांनी जे MBBS सारखे मोठमोठ्या उच्च शिक्षणामध्ये त्यांनी शिक्षण घेणं चालू आहे, त्याची व SIT मार्फत चौकशी करण्यात यावी व माझे जे वेतन आहे ते तात्काळ मला देण्यात यावं अशा.
तुमचं नाव?
नागसेन संपतराव बनकर.